मित्रांनो, आपण जर Maharashtra चा इतिहास पडताळून पाहिला तर आपल्या लक्षात येईल की वेगळ्या वेगळ्या संप्रदायांनी Maharashtra ची संस्कृती ही अत्यंत प्रगल्भ केलेली आहे. अशाच प्रकारचा एक संप्रदाय आणि तो म्हणजे वारकरी संप्रदाय, जो Maharashtra त अत्यंत लोकप्रिय असा संप्रदाय आहे. याच्याबद्दल आपण आज या व्हिडिओत माहिती पाहणार आहोत. मित्रांनो, भरपूर लोकांना वारकरी संप्रदायाची डिटेल्समध्ये माहिती नाही आणि ती मराठीमध्ये आपण या व्हिडिओत पाहणार आहोत. आपण जर नवीन असाल चॅनलला तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. नमस्कार मित्रांनो, माझे नाव आनंद आहे आणि marathi anand यूट्यूब चॅनलमध्ये आपणा सर्वांचे स्वागत आहे. Maharashtra तील एक अत्यंत लोकप्रिय भक्ती संप्रदाय म्हणजे वारी करणारा ह्या अर्थाने वारकरी हा शब्द वापरण्यात आलेला आहे. इथे आपण वारी या शब्दाचा अर्थ यात्रा, नियमित फेरी, व्रत, एरझार असा दिलेला असतो. हे लक्षात घेतल्यास आपल्या उपास्य देवतेच्या, मग ती कोणत्याही प्रकारची असो, यात्रेला जो नियमितपणे एक व्रत म्हणून जातो तो वारकरी असे म्हणता येईल. एरझारांमध्ये जी वारंवारता आहे तीही येथे अभिप्रेत असते. तथापि वारकरी संप्रदाय म्हणजे पांडुरंगाच्या विठोबाशी संबंधित असलेला वारकरी संप्रदाय असतो असाच अर्थ इथे घेतला जातो. ह्याचे मुख्य कारण म्हणजे विठोबा वा विठ्ठल वा पांडुरंग ह्या आपल्या उपास्य दैवताच्या वारीला या संप्रदायाने जितके महत्त्व दिलेले असते तितके अन्य कोणत्याही पंथाने त्याच्या उपास्य दैवताच्या वारीला दिलेले नाही. वारकरी संप्रदायाच्या आचार धर्मानुसार संप्रदायाच्या अनुयायांनी प्रतिवर्षी 2 वेळा म्हणजे आषाढ शुद्ध एकादशीस व कार्तिक शुद्ध एकादशीस श्री विठ्ठलाची वारी pandharpur क्षेत्री जाऊन केली पाहिजे. शुद्ध माघी एकादशी व शुद्ध चैत्री एकादशी या 2 दिवशीही pandharpur येथे मोठ्या संख्येने वारकरी जमतात. तथापि आषाढी एकादशी जाऊन केली पाहिजे. शुद्ध माघी एकादशी व शुद्ध चैत्री एकादशी या 2 दिवशीही pandharpur येथे मोठ्या संख्येने वारकरी जमत असतात. तथापि आषाढी एकादशी आणि कार्तिकी एकादशी या 2 वाऱ्या प्रमुख मानल्या जातात. त्यातही आषाढीला विशेष असे महत्त्व आहे. ज्यांना वर्षातून एकदाच म्हणजे आषाढीला किंवा कार्तिकीला येणे जाणे शक्य असते त्यांनी तसे केले तरी चालते, परंतु प्रतिवर्षी किमान एकदा तरी वारी करणे हे महत्त्वाचे. ही वारकऱ्यांची मुख्य साधना होय. श्री ज्ञानदेवांची समाधी त्यांनी घेतल्यानंतर प्रतिवर्षी कार्तिक वद्य एकादशीस वारकरी संप्रदायाचे अनुयायी आळंदीला सुद्धा नियमाने जमू लागले. वारकरी संप्रदायाला माळकरी संप्रदाय असेही एक पर्यायी नाव दिलेले आढळते. प्रत्येक वारकऱ्याच्या गळ्यात तुळशीच्या 108 मण्यांची माळ असते. इतर अनेक धर्मपंथात माळेला स्मरणी म्हणून महत्त्व आहेच, पण वारकरी संप्रदायात ही तुळशीच्या मण्यांची माळ घातल्याखेरीज कोणाला वारकरी होताच येत नाही. माळ घालणे म्हणजे एक नवा आध्यात्मिक जन्म घेणे असे मानले जाते. वारकरी संप्रदायात माळ म्हणजे निव्वळ स्मरणी नव्हे. हा संप्रदाय भागवत धर्मातच अंतर्भूत होतो, किंबहुना त्यास भागवत धर्म असेही म्हटले जाते. भागवत धर्म हा प्रामुख्याने वैष्णव संप्रदाय म्हणूनच विख्यात असून त्यात विष्णू आणि विशेषतः त्याचा कृष्ण अवतार वासुदेव भगवान हाच उपास्य आहे आणि वारकरी संप्रदायाचे उपास्य दैवत विठ्ठल हे विष्णूचा अवतार मानले गेलेल्या श्रीकृष्णाचे रूप मानले गेलेले आहे. ह्याच कारणासाठी पंढरपुरास दक्षिण द्वारका असे सुद्धा म्हटले जाते. वारकरी संप्रदायाचे उपास्य दैवत असलेल्या विठ्ठलाचे निर्देश श्रुती स्मृती पुराणात आलेले नाहीत. विष्णू सहस्त्रनामात तसेच विष्णूच्या मानल्या गेलेल्या 24 अवतारात विठ्ठलाचा अंतर्भाव दिलेला दिसत नाही. तथापि विठ्ठलाला इसवी सनाच्या 11व्या 12व्या शतकापासून असाधारण अशी वैष्णव प्रतिष्ठा प्राप्त झालेली आहे. विष्णूपासून विठ्ठल हे नाव बनले असे मत काही अभ्यासकांनी मांडलेले आहे. उदाहरणार्थ विष्णू विष्णू विठ्ठल असे विठ्ठल हे नाम तयार झाले असे अनेक अभ्यासक मानतात. तथापि विठ्ठल हे विष्णूचे अपभ्रष्ट रूप नसून विठ्ठल भक्तीच्या क्षेत्रापुरते विष्णू हे विठ्ठलचे म्हणजेच विठूचे उद्भ्रष्ट रूप होय असे डॉक्टर राची ढेरे यांचे मत त्यांनी मांडलेले आहे. त्यांच्या मते विठ्ठल हा देव एकेकाळचा लोकदेव असला पाहिजे आणि पुढे तो मग क्रमाने कीर्तिवंत होत गेल्यानंतर त्याचे वैदिकीकरण करण्यात आले. पंढरपूरच्या विठ्ठलाचे मूळ हे गोपजन्य परंपरेत आहेत असा विचार दुर्गा भागवत यांनी ह्यापूर्वीसुद्धा मांडलेला आहे. वारकरी संप्रदायाचे एक प्रमुख प्रचारक शवा उर्फ सोनोपंत दांडेकर यांनी वारकरी संप्रदाय हा वैदिक धर्मांतर्गत एक पंथ असून वैदिक धर्माच्या तत्वांशी अतिशय जुळते घेणारा असा पंथ असल्याचे म्हटलेले आहे. वारकरी पंथ म्हणजे सनातन वैदिक धर्माची भक्तीस प्राधान्य देणारी शाखा असेही त्यांनी म्हटलेले आहे. हे त्यांचे वैयक्तिक विचार आहेत. पंढरपूरचा विठोबा हे वारकरी संप्रदायाचे उपास्य दैवत असल्यामुळे वारकऱ्यांचे मुख्य क्षेत्र pandharpur आणि तीर्थ चंद्रभागा होय. विठोबा हे श्रीकृष्णाचेच रूप आहे अशी सर्व संतांची धारणा असल्यामुळे वारकरी संप्रदाय हा कृष्णोपासकही आहेच. तथापि तो रामाचाही उपासक आहे. द्वारका, काशी ही क्षेत्रे ही वारकरी पवित्र मानतात. तसेच चंद्रभागेप्रमाणेच इंद्रायणी, गोदावरी, कर्हा, तापी ह्या नद्यांनाही त्यांनी पवित्र मानलेले आहे. शिवाय सर्व हिंदूंनी पवित्र मानलेल्या गंगा, कृष्णा आदी नद्यांनाही ते पवित्र मानतातच.
गीता, भागवत पुराण, ज्ञानेश्वरी, ज्ञानेश्वरकृत हरिपाठ, संस्कृतातील भागवत पुराणाच्या एकादश स्कंधावरील संत एकनाथकृत एकनाथी भागवत, भागवत पुराणाच्या द्वितीय स्कंधाच्या 9व्या अध्यायातील 32 ते 35 अशा 4 श्लोकांवर एकनाथांनीच लिहिलेले चतुर्श्लोकी भागवत, एकनाथांचा हरिपाठ आणि तुकारामांची अभंगगाथा हे ग्रंथ वारकरी संप्रदायाला प्रमाणभूत होत. त्यातही ज्ञानेश्वरी, एकनाथाची भागवत आणि तुकोबांची अभंगगाथा ही वारकरी संप्रदायाची प्रस्थानत्रयी मानली जाते. या संप्रदायातील इतर संतांच्या रचनाही वारकरी अर्थातच आदराने वाचतात. वारकरी संप्रदायाची दीक्षा घेण्याचा विधी अगदी साधा सोपा असतो. ह्या संप्रदायात फड प्रत्येक महंताच्या वा वारकरी साधूच्या भोवती असलेला त्याच्या शिष्यमंडळींचा समुदाय हे असतात. दीक्षा घेऊन येणाऱ्याला अशा एखाद्या फड प्रमुखाकडून तुळशीच्या 108 मण्यांची माळ घालून घ्यावी लागते. दीक्षेची पद्धत अशी, ही माळ आणून दीक्षा देणाऱ्या साधूकडे वा फड प्रमुखाकडे जावयाचे. तो ती माळ ज्ञानेश्वरीवर ठेवतो आणि प्रतिवर्षी पंढरीची वारी करण्याचे वचन दीक्षा घेऊन इच्छिणाऱ्याकडून घेतो. वर म्हटल्याप्रमाणे पंढरपूरची किमान एक तरी वारी केलीच पाहिजे, तसेच आळंदीची वारीही केलीच पाहिजे. संप्रदायाच्या इतर नियमांची आणि आचारधर्माची कल्पनाही दीक्षा घेणाऱ्याला फडप्रमुख हा देत असतो. हे नियम अशा प्रकारचे आहेत. सत्य बोलावे, परस्त्रीच्या ज्या स्त्रिया असतील त्यांना मातेसमान मानावे, कांदा लसूण आणि मांसाहार वर्ज्य करावा, मद्यपान वर्ज्य करावे, रोज हरिपाठ करावा, तसेच रामकृष्ण हरी ह्या मंत्राचा जप करावा, प्रपंचातील कर्मे श्री विठ्ठल स्मरण करीत पार पाडावी. हे सर्व नियम पाळण्याचे कबूल करून ज्ञानेश्वरीवर ठेवलेली तुळशीच्या मण्यांची माळ तो भक्त उचलतो आणि पुंडलिक वरदा हरिविठ्ठल हा गजरात गळ्यात घालतो. दीक्षाविधीच्या वेळी गळ्यात घातलेली ही तुळशीची माळ काही कारणाने तुटल्यास ती पुन्हा गुंफून गळ्यात घालीपर्यंत वारकऱ्याला अन्न सेवन करता येत नाही. वारकऱ्याच्या आचार धर्माचा आणखी एक भाग म्हणजे त्याने गोपी चंदनाचा ऊर्ध्व पुंड्र लावून मुद्र लावल्या पाहिजेत. त्याचप्रमाणे द्वादश टिळे लावले पाहिजे. प्रत्येक वारकरी पंढरपूरची वारी वर्षातून किमान एकदा तरी करतोच. तथापि ज्ञानदेवांची समाधी त्यांनी घेतल्यानंतर कार्तिक वद्य एकादशीसही वारकरी आळंदीला जाऊ लागले. हा उल्लेख याआधी आलेलाच आहे. संत नामदेवांच्या म्हणजेच 1270 1350 या काळातच ही आळंदी वारी सुरू झाली. सासवड, त्र्यंबकेश्वर, एदलाबाद, पैठण, देहू, पिंपळनेर, आळे बेल्हे इत्यादी ठिकाणी वारकऱ्यांची यात्रा भरत असते. त्या त्या स्थळी झालेल्या विशिष्ट संतांच्या वास्तव्यामुळे हे ठिकाणे पवित्र मानली गेलेली आहेत. तथापि विठ्ठलाच्या सर्व वाऱ्या शुद्ध पक्षातल्या असून भक्तांशी संबंधित असलेल्या स्थानी होणाऱ्या वाऱ्या वद्य पक्षातल्या आहेत. पंढरीची वारी याबद्दल आपण आता माहिती पाहू. पंढरीची वारी पायीच करण्याचा प्रघात एकेकाळी होता व आजही अनेक वारकरी तो पाळतात सुद्धा. वाहनांची सोय झाल्यामुळे बरेचसे लोक मोटारीने व आगगाडीसारखे वाहनांनीही जातात. एरवी ठिकठिकाणी विखुरलेले वारकरी पंढरीच्या वाटेवर एकमेकांना भेटू शकतात. लाखोच्या संख्येने वारकरी प्रतिवर्षी pandharpur येथे जमतातच, परंतु पंथाची दीक्षा न घेतलेले अनेक विठ्ठल भक्तही येतात. आंध्र कर्नाटकातून येणाऱ्यांची संख्याही मोठ्या प्रमाणात असते. पंढरपूरला आल्यानंतर सर्व प्रकारचे वारकरी चंद्रभागेत स्नान करून श्री पांडुरंगाचे व पुंडलिकाचे दर्शन घेतात. पंढरपुरात आल्यावर पांडुरंगाचे दर्शन घेण्यापूर्वी भक्तराज पुंडलिकाचे दर्शन घेण्याची प्रथासुद्धा आहे. मग गाव प्रदक्षिणा होते. उरलेला वेळ भजन कीर्तनात जातो. इतर तीर्थाच्या तुलनेत पंढरपूरचे एक वैशिष्ट्य ते म्हणजे इथे तीर्थोपवास करीत नाहीत. श्राद्ध मुंडन हे सुद्धा होत नाही. आषाढी आणि कार्तिकीच्या आदल्या दिवसापासून म्हणजे शुद्ध दशमीपासून प्रत्येक फडावर भजन कीर्तनाचा कार्यक्रम हा ठेवलेला असतो. रात्री हरिजागर होतो. प्रत्येक वारकरी आपापल्या फडावर कीर्तनासाठी जात असला तरीसुद्धा इतर फडांवरची कीर्तन वा भजन ऐकायला कोणालाच मज्जाव नसतो. दशमीपासून चातुर्दशीपर्यंत असे कार्यक्रम चालूच असतात. पौर्णिमेच्या दिवशी सकाळी पंढरपूरच्या दक्षिणेस पंढरपूरपासून जवळच असलेल्या गोपाळपूर येथे काल्याचा कार्यक्रम असतो. गोपाळपूर ही एक वाडीवजा गाव आहे. तेथे गोपाळकृष्णाचे मंदिर आहे. 17व्या शतकात म्हणजे 1666मध्ये त्याचे बांधकाम सुरू झाले होते. श्यामजी अनंत नांदिवरेकर व त्यांचे आप्त यांनी हे मंदिर बांधायला प्रारंभ केला आणि गजेंद्र यशवंत नावाच्या व्यक्तीने ते बांधकाम पूर्ण केले होते. त्या मंदिरात भजने गात दिंड्या जातात. गोपाळकृष्णाला काला दिला जातो. त्यानंतर काल्याच्या लाह्या वारकरी परस्परांच्या मुखात घालतात आणि त्यानंतर वारीची सांगता होते. घरी गेल्यानंतर कानवल्याचे मुरडीव भोजन करतात. इतके झाले म्हणजे यात्रा इथे संपते. विठ्ठलाच्या उपासनेत ह्या गोपाळकाल्याचे महत्त्व फार असते. हा गोपाळकाला आणि वैदिक काळी पूषण ह्या देवाच्या उपासनेसाठी बनविण्यात येणारा करंभ ह्यांच्यात काही अभ्यासकांना एक निकटचे नाते जाणवलेले आहे. सातूचे पीठ आणि दही एकत्र करून हा करंभ तयार करीत. पंढरपूरचा विठ्ठलही ताकपिठाने संतुष्ट होतो. pandharpur येथील विठोबाच्या देवळाच्या पश्चिमेस एका बोळातल्या देवळात असलेला ताकपिठ्या विठोबा प्रसिद्ध आहेच. पूषण ह्या वैदिक देवाची दंतहीनता सोडली तर त्याचे वर्णन गोपवेषधारी कृष्णाची आठवण करून देते. वृषभमुखाची काठी त्याच्या हातात असते. त्याने कांबळे परिधान केलेले असते. तो गाईगुरांची खिल्लारे राखतो आणि गोपजनांना वाट दाखवतो. वारीच्या कार्यक्रमात कीर्तने होत असतात, हे आपण आधीच पाहिलेले आहे. श्रोत्यांच्या मनात भक्तिरसाचा परिपोष करणे तसेच संप्रदायाचा प्रसार करणे हे कीर्तनाचे मुख्य हेतू असतात. थोर संत आणि वारकरी नामदेव हे आद्य कीर्तनकार मानले जातात. नाचू कीर्तनाची रंगी ज्ञानदीप लावू जगी ही नामदेवांची भूमिका त्यावेळेसही होती. भजन कीर्तनाच्या योगी विठ्ठलाची कीर्ती त्यांनी भारतात अनेक ठिकाणी हिंडून पोहोचवलेली आहे. त्यांच्या वयाच्या सुमारे 54 वर्षे ते पंथप्रचारासाठी झटले. पंजाबात तर अनेकांनी त्यांची शिष्यत्व स्वीकारलेले आढळते. नामदेवांची हिंदी भाषेत रचलेली 61 पदे शिखांच्या ग्रंथसाहिबात अंतर्भूत आहेत. वारकरी कीर्तन हरिदासी कीर्तनापेक्षा थोडे वेगळे असते. त्यात गाण्यापेक्षा भजनावर अधिक भर असतो. वारकरी कीर्तनाचीही पूर्वीची पद्धत आणि आजची पद्धत यात थोडासा फरक दिसतो. राऊळात जाऊन विठ्ठल दर्शन घेतल्यानंतर देवाला पाठ न दाखविता भजन करीत मागे मागे जाऊन चंद्रभागेच्या वाळवंटात जायचे आणि मग कीर्तनास आरंभ करायचा, ही जुनी पद्धत होती. वारकरी संप्रदायातील विख्यात कीर्तनकार विष्णुबुवा जोग यांनी ही पद्धत बदलली, कारण की अशी कीर्तन पद्धती गावोगावी अवलंबणे शक्य नव्हते. वारकरी कीर्तनाचे पूर्वरंग व उत्तररंग असे दोन भाग विष्णुबुवा जोगांनीच केले. मुळात वारकरी कीर्तने नदीच्या वाळवंटात होत, ह्याचे पुरावे संतांच्या अभंगातून आपल्याला मिळतात. कीर्तनात निरूपण असल्यामुळे त्या कीर्तनात कीर्तन म्हणण्याऐवजी निरूपण म्हणण्याची पद्धत वारकरी संप्रदायात दिसून येते. वारकरी कीर्तन प्रत्यक्ष सुरू होण्यापूर्वी मृदंगाच्या साथीवर टाळकऱ्यांचे भजन चालू असते. हातात वीणा घेतलेला एक वारकरी निरनिराळ्या संतांचे अभंग सांगतो आणि इतर ते म्हणतात. कीर्तनकार बुवा आल्यानंतर ते वीणेकऱ्याला व श्रोत्यांना नमस्कार करून वीणा स्वतःच्या गळ्यात घालतात. नंतर जय जय रामकृष्ण हरीच्या घोषात कीर्तन चालू होते. नमनाला ज्ञानदेवांच्या रूप पाहता लोचनी सुख झाले ओ साजनी हा किंवा संत तुकारामचा सुंदर ते ध्यान उभे विटेवरी हा अभंग ते घेतात. त्यानंतर निरूपणाचा अभंग सुरू होतो. ज्ञानोबांपासून निळोबांपर्यंत झालेल्या संतांचे अभंग निरूपणासाठी घ्यायचे असा दंडक या ठिकाणी दिसतो. तथापि संत रामदासांचे अभंग निरूपणासाठी कधीही घेतले जात नाहीत. त्याचप्रमाणे जेथे कीर्तन करायचे तेथे अन्न घ्यायचे नाही असा सुद्धा दंडक इथे आढळतो. निरूपणाचा अभंग म्हणून झाल्यानंतर एखादा वारकरी बुवांच्या सांगण्यानुसार तोच अभंग रागदारीत गातो. हे अभंग गायन चालू असताना कीर्तनकार बुवांनी आरंभी ज्याच्या हातून वीणा घेतलेली असते तो विणेकरी बुवांच्या हातून वीणा घेऊन आपल्या गळ्यात घालतो. कीर्तनाच्या गादीचा मान म्हणून वीणा देता घेताना बुवा व विणेकरी एकमेकांच्या पाया पडतात. वारकरी कीर्तनात वीणेचे महत्त्व विशेष आढळते. भजन संपल्यानंतर पुंडलिक वरदा हरिविठ्ठल श्री ज्ञानदेव तुकाराम पंढरीनाथ महाराज की जय असा घोषसुद्धा करतात. शेवटी निरूपणाच्या अभंगाचा भावार्थ बुवा सांगतात. येथे कीर्तनाचा पूर्वरंग संपतो. उत्तर रंगात निरूपणाच्या अभंगाचे सखोल आणि सविस्तर विवेचन दिले जाते. नारदीय कीर्तनातील उत्तर रंगात आख्यान लावण्याची पद्धत आहे, तशी ती वारकरी संप्रदायाच्या कीर्तनात नाही. सोनोपंत दांडेकर, धुंडा महाराज देगलूरकर आणि बाबा महाराज सातारकर हे थोर वारकरी कीर्तनकारांपैकी काही होत. वारकरी संप्रदायातील फडांचा उल्लेख पूर्वी होऊन गेलेला आहे. एकनाथ व तुकोबा यांचे पूर्वी फड असावेत, परंतु वारकरी संप्रदायातील एक संत विठोबा पिंपळनेरकर यांच्या शिष्याचे शिष्य वाशीचे मल्लाप्पा वास्कर 1631-1721 यांनी फडांना प्रथम संघटित स्वरूप दिले. ह्या फडाला वारकरी पहिला मान देतात. त्यानंतर देहूकरांचा फड निघाला. अझरेकर, बैलापूरकर, ठाकरबुवा, गंगूकाका शिरवळकर, धोंडोपंत दादा कर्हाडकर, दादा महाराज सातारकर, बंकटस्वामी इत्यादींचेही फड आहेत. वारकरी संप्रदायात पालख्यांचा सोहळा असतो. 19व्या शतकात होऊन गेलेल्या हैबतराव बाबा आरफळकर यांनी तो वाढविला. त्यांच्यापूर्वी ज्ञानदेवांच्या पादुका गळ्यात घालून दिंडी पंढरपूरला नेई जाई. आरफळकर हे सातारा जिल्ह्यातले वारकऱ्यात प्रसिद्ध असलेली भजन मालिका ह्यांचीच हैबतराव बाबांच्या खंडोजी बाबा नावाच्या एका सज्जनाची खूपच मदत होत असे. त्यांची समाधी पुण्याला आहे. ज्ञानदेवांच्या पालखीबरोबर पंढरपूरला जाणाऱ्या अन्य संत सज्जनांच्या पालख्या अशा त्या त्या संतांची वा सत्पुरुषांची पालखी कोठून निघते हे त्या त्या संतांच्या वा सत्पुरुषांच्या नावासमोर कंसात दिलेले आहे. निवृत्तीनाथ त्र्यंबकेश्वर, tukaram maharaj देहू, एकनाथ पैठण, सोपानकाका सासवड, मुक्ताबाई ऐदलाबाद, नामदेव pandharpur, नरहरी सोनार pandharpur, जनार्दन स्वामी औरंगाबाद, जयराम स्वामी वडगाव, शेकूबोवा शिरसवाडी, घाडगे बोवा कोळे, तपकिरी बोवा चिंचगाव, मच्छिंद्रनाथ मच्छिंद्रगड, रोहिदास pandharpur, संताबाई pandharpur, चोखोबा pandharpur, चोखोबा बंका मेहुणपुरा, दामाजी मंगळवेढे, रुक्माबाई कोंडणपूर अमरावती, शंकर महाराज माहुली अमरावती, गोरखनाथ शिराळा इत्यादी. तर मित्रांनो, हा व्हिडिओ आपल्याला कसा वाटला नक्कीच कमेंट बॉक्समध्ये कळवा आणि नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. जर आपली इच्छा असेल आणि कमेंट बॉक्समध्ये आपण लिहित असाल की आपल्याला जर वारकरी संप्रदायाचा अजून सविस्तर इतिहास माहिती करायचा असेल तर त्यावर सुद्धा मी नक्कीच व्हिडिओ बनवेल. पुन्हा भेटूया अशाच प्रकारच्या आगळ्या वेगळ्या व्हिडिओमध्ये. मित्रांनो, आपल्याला व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा.